नुकतीच आषाढी वारी मोहरमचा उत्सव पार पडला. आता पोलीस नियंत्रण शहरातल्या शिस्तीवर लक्ष केंद्रित करणार आहेत. विनाकारण घराबाहेर पडणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. यासाठी सायंकाळी पोलीस आयुक्तांसह उपायुक्त, ठाणेदार दोन तासांचे पायी पेट्रोलिंग मोहीम सुरू केली आहे. या काळात विनाकारण बाईकवर कोणी आढळल्यास त्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा पोलीस आयुक्त यांनी दिला आहे. शहरातील विविध भागांमध्ये ही पेट्रोलिंग चालणार आहे. रात्री दहा पर्यंत शहरातील दुकाने बंद ठेवण्याच्या सूचना केल्या जातील. अंमल न करणाऱ्यांवर ॲक्शन घेतली जाईल. शहरांमध्ये चौकांमध्ये काळात विनाकारण दुचाकीवरून बाहेर पडणारे, टपरीमध्ये बसून चकाट्या पिटणाऱ्यांनी कठोर कारवाई करण्याचे आदेश आपण दिले आहेत. शहरातील शांतता व सुव्यवस्थेला बाधा येऊ नये यासाठी मोहीम आखली आहे. नागरिकांनी कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये असे आवाहनही त्यांनी केले आहे.
आत्ता शहरात हे मोहरम आणि आषाढी एकादशी असा सणोत्सव एकत्र साजरं झालं होतं. आता आम्ही या पार्श्वभूमीवर आतापासून आम्ही सायंकाळी दररोज आठ ते दहापर्यंत सर्व ठाणेदार आणि A C P, D C P आणि आम्ही स्वतः पण दोन तासाच्या पायी पेट्रोलिंगचे नियोजन केलेलं आहे आणि ते आता एक आठवडापासून चालू आहे. त्या दरम्यान जे विनाकारण मोटरसायकलवर फिरतात आणि टपरी टपरीत बसत, गप्पा मारत बसत, पब्लिकला त्रास देणारे न्यूसन्स क्रिएटर जे आहेत त्या लोकांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध मोटर वाहन कायदा असो किंवा महाराष्ट्र पोलीस कायदा असो, अशा योग्य कायद्यानुसार त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याच्या मोहीम चालू आहे. आतापर्यंत चांगला प्रतिक्रिया आहेत. यात जे काही जुनी तडीपार आहे ते इथं इलिगली इथं येऊन राहतात किंवा कोणाच्या विरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट बाकी पेंडिंग आहे, अशा लोकांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची प्रक्रियाही चालू आहे. सो सर्व सोलापूरच्या जनतेला विनंती आहे, कामानिमित्त बाहेर पडले तर ठीक आहे, पण विनाकारण बाहेर येऊन मोटरसायकल सोडून चौका चौकात बसणे वगैरे ते अवॉइड करावे. आता विनाकारण कोणी आढळून आलं तर त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.